नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन आणि कापसाला कमी भाव मिळाल्याने राज्य शासनाने उत्पादकांना अर्थसहाय्य देण्यास जाहीर केलेले आहे. त्यानुसार एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जी आर निघाला होता. तथापि अनुदान वाटपाचा नेमकी कार्यपद्धत काय आहे याबाबत कृषी विभागासंदर्भ निर्माण झालेला आहे. मात्र तीस ऑगस्ट रोजी कृषी विभागाने अर्थसहाय्य वितरणाची कार्यपद्धत निश्चित केलेली आहे. त्यानुसार सोयाबीन आणि कापूस अशी दोन्ही पिके घेतलेल्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपया रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत असलेले कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन पेक्ष हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार, तर त्यापेक्षा अधिक क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आणि दोन हेक्टर मर्यादेसाठी अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने अर्थसहाय्य संबंधित कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानुसार सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पात्र शेतकऱ्याच्या आधार लिंक खात्यात अनुदान जमा होणार आहे. अनुदान वाटपाच्या किचकट प्रक्रियेमुळे अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे अशी आहे कार्यपद्धत. तर पात्र शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रासह संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे द्यावे लागणार आहे. सामायिक खातेदारांना इतर हि हिस्सेदार यांचे वहीत प्रमाणपत्र, नहा ना हरकत पत्र घेऊन संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे जमा करावे लागणार आहेत. प्राप्त संमतीपत्र व न हरकत प्रत तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संकलित केले जाणार आहेत, म्हणजे दिले जाणार आहेत. उपलब्ध माहितीची महा I T कडून वेब पोर्टलच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण होणार आहे, म्हणजेच आधारचे प्रमाणीकरण केले जाणार आहे. तर ई पीक पाहणी पाहणीवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी केली जाणार आहे. म्हणजेच जी काही शेतकरी आहेत त्यांची ई पीक पाहणीवरील सेम नाव आणि आधार कार्डवर जे सारखं नाव असेल तर त्यांना हे अनुदान भेटणार आहे. ई के वाय सी झालेले लाभार्थी निश्चित करण्यासाठी आधार क्रमांक पी एम किसान नमो शेतकरी डेटा सेटशी जुळवले जातील. म्हणजेच तुमचा आधार क्रमांक आणि नमो शेतकरीशी तुमचं जे काही खातं आहे ते जोडलेलं आहे का नाही ते बघणार आहेत. उरलेल्या अर्जासाठी नव्याने ई पीक ई के वाय सी करण्यात येणार आहे. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांची माहिती प्रविष्ट करणार आहेत. तर तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माहिती तपासून कृषी आयुक्त कार्यालय यांच्याकडे पाठवली जाणार आहे. प्रत्येक तालुक्यातील दोन गावाची माहिती व त्यांना अर्थसहाय्य कर देण्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येणार आहे. सर्व बाबींची पूर्तता झाल्यानंतर कृषी आयुक्त यांच्याकडून पोर्टलद्वारे म्हणजेच वेबसाईटद्वारे संबंधित शेतकऱ्याच्या आधार लिंक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरित केले जाणार आहे, म्हणजेच पैसे हे तुमच्या खात्यात टाकले जाणार आहे. संपूर्ण चेक केल्यानंतर. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.